मला माझा असा प्रश्न असणार आहे की नेमकं तुम्हाला कशासाठी आमदार व्हायचं आहे?
हां. सर, मला आमदार याच्यासाठी व्हायचं, आता राजकारण सगळेच करतात, पण आमदार होऊन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्यासाठी मला आमदार व्हायचे.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका मीनाक्षीताई सुरेश भोसीकर. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत आहे माध्यमामध्ये आणि मतदारसंघामध्ये, विशेषतः देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये लढण्यासाठी या मैदानामध्ये उतरलेले आहेत. ताई, खरं तर या स्टुडिओमध्ये तुम्ही आला, तुमच्या भावना व्यक्त करणार आहात. सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद. धन्यवाद.
आम्हाला तर तुम्ही का निवडणूक लढवणार आहात, कशा पद्धतीने कार्य करणार आहात हे तर जाणून घ्यायचं आहे.
हां, बर.
तत्पूर्वी तुमचा परिचय म्हणून आमच्या सर्व देगलूरकरांना, बिलोलीकरांना काय सांगाल?
माझं म्हणजे परिचय देत असताना माझं नाव मीनाक्षी सुरेश भोसीकर आहे. मी प्रॉपर आळंदी या गावची आहे आणि तालुका बिलोली आणि जिल्हा नांदेड इथली आहे. आणि माझं म्हणजे अल्पपरिचयच म्हणजे माझं क्वालिफिकेशन एम कॉम झालेलं आहे. आणि आता मी आता राजकीय म्हणजे काय म्हणतात ना, थोडीशी वाटचाल करत आहे या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून.
ताई, आपण यापूर्वीसुद्धा देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेसाठी आपण अनेकदा मागणीसुद्धा केली होती पक्षाकडे, तर काय सांगाल त्याबद्दल?
हां सर, मी पंचा नाही शहाण्णव हा पंच्याण्णव शहाण्णव पासून पक्षाकडे जिल्हा परिषदेसाठी मागणी करत आहे. पण पक्षाला मला वाटतं असं की मे बी त्यावेळेस माझ्यामध्ये ते त्यांना स्किल दिसलं नसेल किंवा माझ्यामध्ये ते कुवत दिसली नसेल, पक्षाने उमेदवारी नाकारली. पण चला, तरी पण म्हणजे माझी पक्षावरची निष्ठा कमी नाही झाली आणि मी तरी पण पक्षाने उमेदवारी नाही दिली. ऑलमोस्ट दोन हजार बारा पर्यंत पाच वेळेस मी उमेदवारी मागितलेली, पक्षाने नाही दिली आणि पक्षाबद्दल माझी काही नाराजी पण नाही आता.
खरं तर आपण पाहतो की केवळ खुर्चीसाठी अनेक लोक, राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्यांची आपण संख्या पाहतो, परंतु आपण गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षावरती आणि त्यांच्या सर्व काय जे काही वरिष्ठ मंडळी आहे त्यांच्यावरती निष्ठेनं आपण निष्ठा ठेवून काम करीत आहात. तुम्हाला यावेळेस असं वाटतं का की येणारी निवडणूक ही नक्कीच आपल्यासाठी सकारात्मक ठरेल?
हा, नक्कीच. यावेळेस म्हणजे कारण माझी मागच्या पाच वेळेस म्हणजे मी जिल्हा परिषद गणामधून मी ज्यावेळेस उमेदवारी मागितली ती नाकारण्यात आली आणि मला असं वाटतं की आता आपले आमचे जे नेते आहेत राहुल गांधीजी, त्यांनी जे महिला सक्षमीकरणासाठी आणि दलित आणि पिछड्या वर्गांसाठी जे त्यांनी म्हणतात की महिलांना संधी द्यायला पाहिजे, तर मला असं वाटतं की त्या आमच्या नेत्यांच्या म्हणजे ते जे वक्तव्य आहे किंवा त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे त्या अनुषंगाने मला असं वाटतं की मी महिला उमेदवार म्हणून मला सक्षमपणे आता यावेळेस पक्ष मला उमेदवारी देईल.
आणि त्याच दृष्टिकोनातून आजपर्यंतच्या इतिहासामध्ये देगलूरमध्ये सुद्धा फादर बॉडीचे अध्यक्ष म्हणून महिलांना अर्थात श्वेताताई बसवराज पाटील यांना देण्यात आलेलं आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती.
जी.
खरं तर महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा आपण आपल्या अजेंड्यामध्ये सुद्धा अनेक मुद्दे सुद्धा घेतलेले आहेत, तर ते कोणते मुद्दे आहेत आणि कशा पद्धतीने महिलांना उभं करणार आहात?
निश्चितच. आता विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून समजा जर मला म्हणाल तर आता मी एक महिला आहे, आमच्या फादर बॉडीचे जे अध्यक्ष आहेत महिलाताई सॉरी श्वेताताई आहेत, तर त्या पण आहेत आणि परत आमच्या ते छायाताई पण आहेत तिथल्या. ह्या सगळ्या आम्ही महिला म्हणून आम्ही महिलांसाठी म्हणजे त्यांना काय म्हणतात ना, महिलांना पायावर उभं करणे आणि त्यांना पायाभूत सुविधा म्हणजे त्यांचे म्हणजे काय म्हणतात ना म्हणजे स्वास्थ्यासाठी जे काही आम्हाला त्यांना अवेअरनेस करता येईल आणि एज्युकेशनमध्ये पण त्यांना कसं अवेअरनेस करता येईल आणि त्यांना म्हणजे काय म्हणतात ना टेक्निकल नॉलेज देऊन त्यांना पायावर कसं उभं करता येईल ह्या दृष्टीने आमची वाटचाल असेल,
म्हणजे मुळामध्ये आरोग्य, शिक्षण आणि रोजगार या तीन माध्यमातून स्त्रियांना उभं करण्याचा आणि त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे.
राहणार आहे निश्चितच.
आता आपण गेल्या काही दिवसापासून आपण पाहताय की तुमचे शैक्षणिक जे दृष्टिकोन आहे तो इतरापेक्षा तो वेगळं निश्चितच पाहावयास मिळतं.
जी
आपण शिक्षण क्षेत्रामध्येही कार्य केलेलं आहे, तर तुमच्या कार्याबद्दल काय सांगाल?
जी. मी शैक्षणिक कार्याबद्दल म्हणजे मला शिक्षण मला फार आवडतं आणि मी त्या अनुषंगाने माझं एक छोटीशी शाळा पण आहे, मी तिथे माझ्या विद्यार्थ्यांना शिक्षण पण देते आणि मी ज्यावेळेस आता कार्य करते तर शिक्षण ज्यावेळेस देते ना त्यावेळेस निव्वळ शिक्षण हा त्या म्हणजे शिक्षणाचा उद्देश नसावा, हसत खेळत शिक्षण असावं आणि स्किल पण असावं आणि विद्यार्थ्यांना सुद्धा त्यातनं अवेअरनेस मिळावा, त्यामध्ये त्याच्यात परत त्यांना स्पोर्ट्सच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून असेल त्याच्यामध्ये पण त्यांची रुची वाढवावी. त्याच्यानंतर मग काय असेल, खूप मुलं जे विद्यार्थी असतात ना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ना म्हणजे डान्सची आवड असते, गाण्याची आवड असते, चित्रकलेची आवड असते, पण यथायोग्य त्यांना मार्गदर्शन मिळत नाही, त्यामुळे कुठेतरी ते कलेमध्ये मागे पडतात. तर मला जर संधी मिळाली तर मी विद्यार्थ्यांना म्हणजे डान्स असेल, म्युझिक असेल, चित्रकला असेल, या माध्यमातून त्यांना कुठेतरी एक वेगळं व्यासपीठ मिळवून देण्याची माझी हे असेल, तयारी असेल किंवा माझी हे असेल
भूमिका म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं मला वाटतं जे कलाकार आहे त्या कलाकारांचं आयुष्य उभं करण्यासाठी म्हणा, खेळाडू म्हणून उभं करण्यासाठी म्हणा आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात.
करणार आहात. राईट.
आपण पाहताय की अनेक ठिकाणी एम I D C उपलब्ध आहेत, परंतु त्या एम I D सीमध्ये हवं तसं रोजगार मिळत नाही किंवा कामासाठी त्यांना संधी मिळत नाही.
हां
तर अशासाठी आपण सर्वेसुद्धा करायचा आपल्या अजेंड्यामध्ये आपण म्हटलेलं आहे.
जी,
तर काय नेमकं कशा पद्धतीने ही भूमिका तुम्ही जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारी असणार आहे?
म्हटलेलं आहे. सर विषय म्हणजे कसं आहे, आपल्याकडे बिलोली देगलूरला आता बिलोलीला आता एम I D C मंजूर झाली असं माझ्या ऐकण्यामध्ये आहे. नक्की काय ऑन पेपर ते मला अजून नाही माहिती, पण समजा जर झाली असेल, पण निव्वळ एम I D C असून चालत नाही सर. ती पंचतारांकित असेल, तिथे म्हणजे फॅक्टऱ्या येत असतील, तिथे काम चालत असेल आणि त्या कार्यान्वित जर झालेल्या असतील, त्या फॅक्टऱ्या असतील किंवा ते कारखाने असतील, तर आपल्या भागातील म्हणजे जे काही कामगार वर्ग आहे किंवा जे काही काम करणारे माणसं आहेत त्यांना तेव्हा रोजगार मिळेल आणि पंचायत तारांकित केल्याच्या नंतरच तिथे रोजगाराच्या संधी जास्तीत जास्त उपलब्ध होतील असं मला वाटतं.
यानंतर आपण आणखी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडला की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, कारण शेती आता करणं खूप अवघड होत चाललेलं आहे.
जी जी
एकतर निसर्गाचा कोप आहे, त्याचबरोबर त्यांना जे हमीभाव आहे त्याचं प्रश्नचिन्ह उभा राहतो.
जी जी.
तर एकूणच शेतकरी आता हतबल होत आहे, तर शेतकऱ्यांसाठी आपण काय करणार आहात?
शेतकऱ्यांसाठी सर निसर्गाची अवकृपा तर आहे शेतकऱ्यांवर आताच नाही, म्हणजे
गेल्या अनेक वर्ष शेती शेती सुरू झाल्यापासूनच आहे म्हणा.
अनेक दिवसापासून हा शेतीमध्ये आहे आहे अवकृपा तर आहे निसर्गाची, पण तरी पण शेतकरी राजा असा बहादर आहे बघा, इतकी अवकृपा झाली तरी तो हरत नाही, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मला जर संधी मिळाली तर मला असं वाटतं मी त्यांच्यासाठी ना म्हणजे जलसिंचनाचा प्रभाग वाढवण्याचा माझा मानस असेल आणि त्यांना थोडंसं म्हणजे जलसिंचनाच्या माध्यमातून तो म्हणजे माझा जो बिलोली देगलूर एरिया आहे तो सुजलाम सुफलाम करण्यासाठी आणि जलसिंचनाखाली आणण्यासाठी माझा प्रयत्न असेल सर.
लेंडी नदीचा जो प्रश्न आहे तोही अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तर काय करणार याबद्दल?
हा आता लेंडी नदी त्याचे सर त्याचे जल उपसा सिंचन जे आहे त्याचं थोडेसे पातळी वाढवण्याचं काम असेल किंवा जे पूर्वी काम झालेलं आहे तर ते कसे फार दिवस झाले की त्या गोष्टी थोड्याशा डल अवस्थेत जातात आणि त्या तेवढ्या कार्यान्वित राहत नाहीत. मग त्याची त्याची पिचिंग असेल, लायनिंग असेल, त्याचे त्यांना सिमेंटीकरण असेल त्याला म्हणतात ते ते करणं असेल, अशा पद्धतीची मी कामं हाती घेऊन म्हणजे पा काय म्हणतात ना सिंचनाचा प्रश्न म्हणजे जास्तीत जास्त पाणी साठवण क्षमता कशी राहील ह्याच्यासाठी मी त्या प्रयत्न करेल सर.
म्हणजे प्रामुख्याने जो पावसाचं पाणी थेट समुद्राकडे किंवा नदीकडे न जाता तो जमिनीमध्ये मुरला पाहिजे आणि जमिनीची पातळी वाढली की आपोआपच शेतकऱ्यांना फायदा होतो.
हां मर पाहिजे. होतो.
म्हणजे मुळाशी आपण काम करणार आहात थोडक्यात असं म्हणतो.
जी हां, बरोबर आहे.
शिक्षणानं माणसाचं रक्षण होतं आणि माणूस हा चांगल्या आणि वाईट गोष्टीची जाणीव होत असते.
जी.
आपण शिक्षणामध्ये सुद्धा कार्य करत आहातच.
हं.
M P S C U P S सीचे मार्गदर्शन शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे.
जी.
त्याचबरोबर जे गरजू विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांनी आपण आर्थिक मदत करत त्यांना उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जी जी जी.
तर शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
सर, शिक्षणाच्या बाबतीत भूमिका म्हणजे आता म्हणजे शिक्षण सगळेच घेतात आणि U P S C M P S सीचं शिक्षण घेत असताना सर ज्यावेळेस माणूस यू पी एस सी आणि एम पी एस सी करतो ना, त्यावेळेस मुळात त्यांच्याकडे म्हणजे फक्त दोन तीन गोष्टींची कमतरता असते. मुबलक पुस्तकांचा साठा नसतो सर. आणि काय म्हणतात ना, त्यावेळेला ज्यावेळेस त्यांनी यू पी एस सी किंवा एम पी एस सी करायला जातात ना, त्यावेळेस योग्य मार्गदर्शनाचा अभाव असतो.
ओके,
ते एक गोष्ट त्यांना उपलब्ध करून द्यायची. आणि अभ्यास करण्यासाठी जे अभ्यासिका लागते अद्ययावत आणि तंत्रज्ञानाने विकसित असलेली, एका बोटाच्या क्लिकवर येणारी अशी अद्ययावत अभ्यासिका मला त्यांना निर्माण करून द्यायला मला आता आवडेल. मी त्याच्या पद्धतीने आता नंतर काम करणार आहे,
म्हणजे म्हणजे रेफरन्स बुक्स म्हणजे संदर्भ ग्रंथ त्यांना उपलब्ध करून देणं, अभ्यासिका आणि त्याचबरोबर योग्य दिशा म्हणजे मार्गदर्शन तेवढंच महत्त्वाचं आहे.
उपलब्ध करून देणार सर. जे बरोबर. हां
आपण पाहता की काही दिवसापूर्वी अनेक ठिकाणी आंदोलन निघतात तरुणांच्या, पोलीस भरती नाही आहे किंवा डी एड सारखा जो प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत.
हां हां. जी.
तर अशासाठी आपण जर मतदारसंघातून तुम्ही आमदार म्हणून विधानसभेत गेलात तर त्यांच्यासाठी काय करणार आहात किंवा त्यांच्यासाठी काय मानस असणार आपलं?
हां हां हां. सर, आता पोलीस भरती असेल आणि डी एड धारक जे असतील, आता काही वेळेला काही डी आता मधला पिरियड आपला जो कोरोनाचा आला त्यामुळे काय ना त्यांचं वय वगैरे म्हणजे वाढून गेलं आणि त्याच्यात त्यांना संधी नाही मिळाली. तर मला संधी मिळाली तर मी त्यांच्या म्हणजे विधानसभेमध्ये त्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल आवाज उठवू उठवेल मी आणि माझ्याकडून जेवढं होईल तेवढं त्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन. पोलीस असतील, डी एड धारक असतील यांना.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, खरं तर आमदार होणं आपल्या आता ग्रामीण भागामध्ये म्हटलं की मला आमदार व्हायचं आहे, पण नेमकं मला माझा असा प्रश्न असणार आहे की नेमकं तुम्हाला कशासाठी आमदार व्हायचं आहे?
जी. हम्म. हां हां. सर, मला आमदार याच्यासाठी व्हायचं, आता राजकारण सगळेच करतात, पण आमदार होऊन ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्यासाठी मला आमदार व्हायचंय.